नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चोराडे मैदानातील एकूण शंभर गट पळून झालेत आणि खूप चांगलं मैदान संपन्न होत आहे होत आहे आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. तर काही टॉप नंदींच्या सेमी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, गाणाभाऊ गाणाभाऊ सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहा सहावरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सेमी क्रमांक दोनमध्ये मित्रांनो काटाकीर लढत बघायला भेटणार आहे. बकासूर चिक्या विरुद्ध मेहरबान विरुद्ध जीवन ड्रायव्हर यांचं सुंदर ही एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये ब बकासूर चिक्या पाळणार आहे सेमी दोन तास सातवरून, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पाळणार आहे सेमी दोन तास एकवरून, तर मेहरबान पाळणार आहे सेमी दोन तास पाचवरून. तर मित्रांनो, एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. बाकी नंदींचे सेमी अ, लगेच दुसऱ्या व्हिडिओ सांगतो. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.